हॅलो, हाय, नमस्ते फ्रेंड्स. मी वैशाली, वैशाली तपोधन ॲक्टिव्हिटी चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे, है ना. तर कसे काय आहात तुम्ही सगळे? मजेत असाल अशी आशा करते, है ना. आणि आज हा व्लॉग, दोन व्लॉग एकत्र मिळून देत आहे आणि आज पुन्हा लेट होत आहे. सम रिझन is there की आमच्या इथे म्हणजे काही प्रॉब्लेम आलेले असे, जसे की आमच्या ह्याच्यात म्हणजे माझ्या मुलीच्या सख्खा चुलत दीर वारला, म्हणजे मग तिथे जाणं येणं हे ते झालं, तर व्लॉग मला बनवायला नीट मिळालाच नाही आणि लेट होऊन गेली मी. हा व्लॉग बनवत असताना माझा स्वीटू इथेच होता, पण मग व्लॉग झाला, सगळं काही झालं, एडिट करायचं हे ते वेळच नाही देऊ शकली, कारण मग येणारे जाणारे आणि आमच्याही घरी म्हणजे तुम्हाला मी सांगितलं आहे प्रत्येक व्लॉगमध्ये की मंदिर असल्याकारणाने यजमान यांची यजमान वृत्ती चालते, तर ते येतच असतात ना, म्हणून. तर मी आज आहे सफाई करत, तर हे सफाईचा व्लॉग तुम्हाला दाखवते. पहा, इतक्यातच चांदणी असताना चांदणीने स्वतःने जाळं आळं काढलं होतं घरातलं, तरी बघा कशी धूळ चिटकली अगदी, है ना. ही अशी धूळ चिटकते सारखी, सारखं अगदी सफाई करावीच लागते. आणि हे मुलं असल्याकारणाने मी सध्या दार उघडं ठेवून बसते. बाकी मुलं नसलेत तर माझं दार 24 तास असंही बंदच असते. थोडा वेळसाठी उघडते, पुन्हा बंद करते, उघडते, बंद करते. इथे चॅनलवर गाणे लावून दिले होते झूम टीव्हीवर आणि नाचत कुदत आपल्या आपल्या मस्तीमध्ये मी सफाई चालू केली होती. सफाई म्हणजे काय की ते जे जाळे आळे घेणं असते, याच्यावर जे लागतात हे पार्टिकल्स वगैरे असं लागून जातं ना पुष्कळ सगळं असं डस्ट वगैरे उडलेलं, तर ते सगळं साफ करत होती. त्याशिवाय मी घरामध्ये सफाई करत होती आणि त्याचे बाबा म्हणजे माझे मिस्टर आणि स्वीटू ते मंदिर धुवत होते, म्हणजे मंदिरात देवाचे कपडे बदलणं. हे तर आदल्या दिवशीचा आहे, हा बुधवारचा व्लॉग आहे. त्यानंतर थोड्या वेळाने जी व्हिडिओ दाखवेल ती आहे गुरुवारची. तर गुरुवारी आमच्या मंदिरात कपडे वगैरे चेंज करणं वगैरे हे सगळं चालते. तर आता इथे ते मुलं सगळे स्वीटू, गोलू, त्याचे बाबा सगळे मिळून मस्ती मस्तीमध्ये मंदिर धुवत होते. पहा, हा सकाळचा सीन आहे. म्हणजे मला वेळ होऊन गेलेला कामं करता करता, कारण त्याआधी पण मी एक व्लॉग एडिट करून टाकला होता, म्हणून मला जरा व्हॉईस ओव्हर करताना वेळ लागून जातो आणि मग वेळाने येतो हा व्लॉग, है ना. तर हे बघा आमचं मंदिर दिसतंय, तर मंदिराची साफसफाई चालू आहे. म्हणजे आमच्या मंदिराला आम्हाला रोजच धुवावं लागतं, असं नाही की एक दिवस धुवून चालतंय, रोज.
रोज शिवजींची पखाल करायची, म्हणजे महादेवाची पिंड जी असते ती शिवजी म्हणतो ना आम्ही इथे तिला गुजरातमध्ये, तर त्या शिवलिंगीला धुवायचं. मग जितकेही कपाटं वगैरे तुम्हाला आता सध्या ओपन दिसत आहेत, कारण ते गुरुवार असल्याकारणाने ते कपाटाच्या आतले जे देव आहेत जसे गणपती, पार्वती माता, त्यांचे सगळ्यांचे कपडे वस्त्र सगळे चेंज होतील, त्यांचे आभूषणं हे ते सगळं सगळं चेंज करून आणि मग सगळं स्वच्छ धुवून त्यांना चंदन वगैरे लावून पुन्हा टाळ्यामध्ये ठेवून देतो. कारण पब्लिक अशी येते ना की अक्षरशः घाण करतात देवांना. म्हणजे कोणी कुंकू चढवतं आहे, गूळ खाऊ घालतायत, मग त्याने माशा, मुंग्या, मच्छर आणि मग तिथेच बसायचं, ते इरिटेट करतं ते माशा आपल्याला. एक तर आधीच दूध, पाणी, दही जे पण असतं ते शिवलिंगीला चढवत असतात, तर त्याच्याने जास्त माशा मच्छर होतात आणि हे असं आणखीन, तर त्यामुळे कसं की कपाटं लावून बंद केलेलं असल्याने स्वच्छ राहतं आणि रोज रोज धुवावं पण नाही लागत आणि थोडं स्वच्छताही राहते. आम्ही तर आमच्या परीने फार कोशिश करतच असतो सगळ्या रीतीने की बुवा स्वच्छ राहायला पाहिजे मंदिर अगदी. आणि स्वतः जातीने आम्ही मंदिर धुतो, कारण आपलं जे आहे ते आपण धुवायचंच ना, कोणाला कशाला आपण हे द्यायचा चान्स धुवायचा. जर कधी असा काही प्रसंग पडला की मरण प्रसंग असं काही असतं ना घरामध्ये, किंवा कुठे जाणं अगत्याचं असलं तरच आम्हाला कोणाला सोपावं लागतं की सुतक आलं आहे बुवा किंवा सुयेर आलं आहे घरात, असं काही असलं तर आम्हाला मंदिर कोणाला सोपवावं लागतं. तेही आम्ही 12 दिवस किंवा मुश्किलीने काढतो, कारण कसं आपण जे करतो प्रॉपर स्वच्छता, तशी स्वच्छता कोणीच करत नाही, म्हणून मग ते आम्ही कोणाला ठेवतसुद्धा नाही. तर आता ते सगळं झालं, त्यानंतर मी पुन्हा घरात आली, पुन्हा जाळे आळे घ्यायला लागली घरात येऊन. हे पहा तुम्ही फॅनचं किती निघतं आहे. आणि आत्ताच मी सफाई केली होती. मला माझी मुलगी चिक्कार ओरडत असते की मम्मी तू घडी घडी सफाई करते. अगं बाई म्हटलं तू पहा, आता तिने स्वतःनेही बघितलं की ही खरंच खूप घाण होऊन जातं घर. आणि कसं आहे ना की घर जुनं असल्या कारणाने घाण तर हे होणारच आहे. आपलं काम काय आहे, रोजच्या रोज साफसफाई ठेवणं, साफ करणं, स्वच्छ ठेवणं. आणि जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी नांदते, हे की नाही मित्रांनो, मैत्रिणींनो. तर हे सगळं झाल्यानंतर थोडासा हा आहे दुसरा दिवस है ना. तर ही दुसऱ्या दिवशीची व्हिडिओ आहे. झाला आहे सकाळचे बहुतेक 9 वाजले असतील आणि आम्ही दोघं थोडंसं चिवडा बनवलेला तो आणि नाश्ता करायला बसलो. स्वरा झोपली होती, तिला उठवली बळजबरीने. यांनी थोडासा चहा नाश्ता केला आणि ते गेले गाठिये वगैरे चिवडा बनवलेला काही काही असं थोडंसं चालू केलं आणि खाऊन ते थोडंसं त्यांच्या कामात गेले. तर मी पुन्हा चादर वगैरे झटकायला लागली. चादर वगैरे सगळं झटकून वगैरे पुन्हा आपले ते नित्यकर्म चालू. आणि हे असं सगळं रोज तुम्हाला दाखवायचं म्हणजे तुम्ही माझ्याने बोर होऊ नयेत म्हणून मी रोज रोज व्हिडिओ बनवायला सुद्धा थोडंसं हे करते. आणि खरं सांगू ना की फ्रेंड्स, की असं होतं की इथे इतकी गरमी आहे ना, व्हॉईस ओव्हर करायचा म्हटला की जीवावर येते. एडिटिंग आपण करू शकतो पूर्ण, पण ते जेव्हा व्हॉईस ओव्हर द्यायची वेळ येते ना, आम्ही पंखा तर बिलकुल बंद नाही करू शकत, पण व्हॉईस ओव्हर द्यायच्या वेळेस तर मला जबरदस्ती पंखा बंद करूनच बसावं लागतं. आता इथे मी पाण्याच्या बॉटल्स वगैरे सगळं एक्स्ट्रा पाणी भरून ठेवते. हे बघा माझ्या म्हणजे याच्यामध्ये सगळं कठोळ कडधान्य वगैरे ठेवलेलं आहे, त्यातच मी तेजपत्ता वगैरे ठेवलेला. तर आज मला चवळी बनवायची होती. चवळी आमटी न बनवता भाजी बनवू म्हणाले, साधी सिंपल, कारण त्यांची तब्येत चांगली नव्हतीच. तर हे सगळं मी काढलं, मटकीची उसळ बनवायची आणि चवळी. तर मटकी भिजवून ठेवायची होती, मठ मोठ काय म्हणतात तुम्ही, मठ म्हणतो आपण आपल्या मराठीत ते. आणि ते भिजवायसाठी म्हणून मग मी तिथे गेली, ते सगळं प्रोसिजर केली, बाकी सगळं सामान वगैरे वर ठेवलं. हे असं सगळं माझं चालूच असते कसरतीचं काम अगदी रोज. आता हे मठ वगैरे तितक्यात अजून तर एवढं काम करत नाही तेवढ्या त्यांचा एक यजमान येऊन बसलं. कुठे गेलेत कुठे गेले महाराज? मग ते बघा तिथे पाणी द्यायला गेलेत त्याला, आणि पाणी देऊन हे बाहेर गेलेत आणि तो मला विचारतो कुठे गेलेत म्हणून. मी म्हटलं ते गेलेत बाहेरच असतील म्हटलं, कुठे जाणार थोडी आहेत, कारण घरीच होते ना थोडंसं, म्हणजे कुठे जाऊन आलेत पुन्हा घरी होते. मग त्यांनी सांगितलं हां हां दिसले दिसलेत म्हणून. मग तो बसला पाणी वगैरे पिऊन आणि बसला आहे शांतीने. तोपर्यंत मी माझे मठ वगैरे भिजवली आणि चवळी लावून दिली जरा कुकरला ते भिजवून वगैरे. हे कसं म्हणजे भाज्या वगैरे नसल्या तर कडधान्यसुद्धा पोटात जाते. आणि हे फक्त चहा पाण्याचे भांडे होते, तुम्ही पाहू शकता. आता मी चवळी लावत होती कुकरला, की थोडीशी चवळी होती, म्हणजे हे मंदिरात येतच असतं हां, असं आम्हाला विकत आणावं नाही लागत काही वस्तू. खोटं कशाला सांगू, जे आहे ते तुम्हाला प्रॉपर सांगते. आणि ज्यांच्या ज्यांच्या मंदिरं असतील स्वतःचे त्यांना तर हे सगळं माहितीच असेल है ना. तर चवळी या साईडला ठेवली आणि त्या साईडला आता स्वरा उठली तर तिचं दूध बनवायला ठेवलं. ती गेली होती अंघोळीला, अंघोळ वगैरे करून आली, ती देवपूजा करते आणि मग नंतर येऊन बसते. आणि त्यानंतर मग झालं असं की हे सगळं काम झाल्यानंतर मग मी दुसरे पुन्हा कामं उरकवायला लागली, कारण स्वरा म्हणाली मी पोतं वगैरे करते. माझा स्वीटू पण बोलला की मी पोतं करतो आजी तुम्ही राहू द्या. पण असं ना की मुलं आले तिथे सुट्ट्यांसाठी आणि आपण त्यांना कामच सांगत असतो. <laughs> तर माझी मुलगी तर ओरडतच असं, करू देत जा मम्मी त्यांना, करू देत जा, घरीसुद्धा करतात ते, असं नाही. पण आपल्याला स्वतःला थोडंसं हे वाटतं ना, नाही करत तिथूनही थोडंसं वाटतं आणि करतात तिथूनही वाटतं, असं आहे. तर तिला साय आवडत नाही म्हणून पुन्हा गाळलं दूध आणि मग दिलं.
मैं बोला, हाँ, तो यार वो नहीं है वो माझा रजनी पेंटरमध्ये
मी विसरून गेली ॲक्च्युली. यांची गोष्ट ऐका हां.
मग दीड घेतलं हे सगळं त्याला बांधून.
तो मैं बोला, પેલા કાકા ક્યાં ગયા? એ કાકાનો છોકરો છે કે આ સુરત રહે છે, કે આ શું કામ કરે છે?
કાકા.
નારિયેલ તોડવાનું કામ કરે છે.
ओ बाप्पा.
25 ફૂટ નારિયેલ આ છોકરો ઉપર ચડી જાય.
हां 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 हां
તો નારિયેલ તોડે, પણ શું થઈ ગયું, એનો પગ છટક્યો ને તો ઉપરના પેલા તાર આવે છે ને, સીધો તાર પર પડ્યો.
હા હા હા
તો તાર પર જેવો પડ્યો ને તો આમ આખો બળી ગયો કે પૂરા સોળા ભાગ જળવેલા સુરતલા.
બળી ગયો હશે.
તો કોણે આ સુરત જે કોન્ટ્રાક્ટ घेतो ना त्याने दवाखाने बिवाखाने सर्व घेऊन गेला, पण सर्व खुल्लं ठेवलं, बोले खुल्લું राख.
हा, तर ते उघडं ठेवावं लागेल ना.
तर ट्यूब बी नाही दिली आणि काय नाही, कॉर्पोरेशनमध्ये करून आणि गाडी घेऊन इथं ठेवली. माझ्याने बगला घेऊन गेला आणि माठिया તો મેં બોલા માઠિયા ખૂબ બદબદાટ થતો તો हे ना ते एक आलेलं आहे ना आंबे नाही.
आंबे घेऊन जा त्याला ना होय तर. तर इथे माझे मिस्टर एका गृहस्थाची स्टोरी सांगत होते. म्हणजे तो नारळ तोडायला वर चढला असल्यास खाली उतरते वेळी न उतरता त्याला उतरता जमलं नाही, तर तो तो पडला आणि पडला तर तो इलेक्ट्रिक वायरवर पडला. तर त्या वायरने त्याला इतका जोरदार शॉक लागला आहे आणि ती जी जखम झाली आहे त्यावर नुसत्या माशा भिनभिनत आहेत. तर त्याला सुरतला, तो सुरतला पडला आणि तिथून मग तो इथे आला आणि यांना तो पुलाखाली दिसला. असा अगदी म्हणजे भिकाऱ्यासारखा होता एखाद्या. आता होता कोण ते नाही माहिती, पण यांनी त्याला स्टोरी विचारली तर त्यांनी सगळं सांगितलं. मग त्यांना दया आली तर त्यांनी तर त्यांचा धोतरचं कापड दिलं त्याला, एक पातळसं असं कापड होतं ते दिलं. आणि आता बोलत होते स्वराला की बघ स्वेटूदादा असतात आता मंदिर धुतल्या गेलं असतं, त्याने चालूही केलं असतं. हे सांगत सांगत ते गेले पुढे.
गरमीचे झाडं बघा आणि त्यात पाणी बघा.
आता पहा माझी बाग.
गवती चहा.
आता आपल्याला गाडी दे असं.
स्वरा तर काही व्हिडिओ बनवत नाही, मलाच बनवावी लागते. हे आवळ्याचं झाड असं वाढलंय आणि हे शमी वेगळं वेगळं केलं दोघांना. हे छोटे छोटे तुळस उगत आहे. हे माहीत नाही कसलं झाड उगलंय, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट कराल कसलं आहे माहीत नाही. आणि हे आहे खायची पानं, नागरवेलाची पानं. हा माझ्या घरातला मनी प्लांट मी बाहेर आणलेला, तर असा छान ग्रो झालाय पाहू शकता. आणि हे आहे मोगरा, हा अपना उगलाय. हे गोकर्ण पांढरं, काल आलेले फुलं, हे त्याचं आता बनेन शेंग. तिला याच्यातच टाकते. मावळ कुकर झाला, घाम पुसायचा. रुमाल असा टिंगवलेलाच असतो माझ्यावर, कारण घाम चिक्कार येतो मला फारच अगदी. आणि गरमी तर विचारू नका, बाहेर ऊन चिक्कार तापलं आहे बघा, भयंकरवालं ऊन आहे. मगाशी थोडंसं हे होतं उजेडसारखं. स्वरा का गं, दूध तर पी, दूध तर पी बेटा. चालली घरात. तर हे आर्टिफिशियल झाड आहे माझं. काय बेटा? काय काय. त्यानंतर आता मी जात आहे भाजी वघारायला. भाजी कोणती? चवळीची, म्हणजे कठोळ जे भिजलं होतं, थोडासा अद्रकचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या कळ्या, कारण गरमीत जास्त लसूण खाऊ नये आणि जास्त अद्रकही खाऊ नये. तर मी आता तेल तापत ठेवलं, त्यात राई जिरं टाकलं, हा मसाला तयार केला, यात मी थोडंसं पाणी टाकलं, हे क्रश केलेलं होतं जे वाटण वाटलं होतं लसूण आणि अद्रकचं. त्यानंतर त्यात तिखट, हळद आणि गरम मसाला जो माझ्या मम्मीने बनवून दिला आहे तो, आणि थोडंसं धणा जिरा पूड हे टाकून मिक्स करून थोडा वेळ ठेवलं. तोपर्यंत हे बघा मी काय केलं, किती सुंदर एकदम बारीक जीर्ण झालं आहे. म्हणजे ना जे आपल्याला एका हातात मला पकडून आहे ना जमून नाही राहिलं व्हिडिओ बनवायला, तरी मी तुम्हाला दाखवायची कोशिश करते. तर अशा प्रकारे हा मसाला म्हणजे टमाटे आणि कांदे हे मिक्स करून कट केलं गेलं, कारण यांना आमटी नव्हती खायची ना, तर इतकं बारीक चिरलं गेलं ना. हे मी मिशोवरून मागवलं आहे, हे मी पुढे सांगतच आहे तुम्हाला, पण इतकं बारीक आणि छान पिसल्या गेलेलं तर बघू शकता तुम्ही. मग कांदा मसाला, ते कांदा टमाटे क्रश झाल्यानंतर थोडंसं ते जे मी मिश्रण मिक्स करून ठेवलेलं लसूण अद्रकचं ते पेस्ट होतं जे, ते टाकलं आणि भाजी चांगली वघारली. बघाल पुढे. तर हे मसाला जसा शेकल्या गेला चांगला, त्यानंतर चवळी जी शिजली होती कुकरमध्ये ती टाकली आणि मग त्या कुकरमध्ये धुवून त्याला त्यातच भात लावला थोडासा, कारण त्यांना फक्त सिम्पलच खायचं होतं आणि गरमी असल्याकारणाने ते मला जास्त किचनमध्ये उभे राहूच देत नाहीत. ते म्हणतात नको बस पोळ्या नको बनवू, भात आणि भाजी आमटी असं होऊन जाते. हे असं मला पहिल्यांदा बघत असाल है ना. तर आयब्रो जास्त करल्या कारणाने, म्हणजे आयब्रो जास्त करायची ना, मी पार्लर चालवायची, तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्या हिंदी ब्लॉग्समधून मी सांगितलेलं आहे बहुतेक सगळ्यांना की मी ब्युटिशियन आहे. तर पार्लर चालवायची ना, तर रात्र रात्र जागरण व्हायचेत माझे. आणि गरमी बघू शकताय, चिक्कार गरमी आहे इथे.
तर आयब्रो बनवायची म्हणजे ते काम अगदी बारीक असते. ते काम करून प्लस मग आता हे व्हिडिओ बनवायला लागली तर जास्तच अगदी बारीक व्हायला लागलं ना. तर आयब्रो करत करत मला कमीत कमी 32 वर्ष झाले असतील, 32 वर्ष कंटिन्यू. तर हे येणं स्वाभाविक आहे, है ना. आजकाल लहान लहान मुलांना येतात हो. चला मी भाजी वघारते, भाजी बनवता बनवता तुमच्याशी हे शेअर केलं. चला तर आता भाताचा कुकर ठेवायला जात आहे. व्हिडिओ इथपर्यंत तुम्ही बघतच आहात म्हणजे नक्कीच तुम्हाला आवडली आहे, है ना. तर तुम्ही लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब तर करूच शकतात. मला पुन्हा पुन्हा सांगावं तर लागणारच नाही. आणि आता काय रोज थोडी सांगायचं असतं, तुम्ही तर फॅमिली आहात ना. बघा माझी कशी भाजी झाली, अगदी मस्त. बस अशी सिंपल बनवायची. तर हे भांडं घेतलं आहे मी मिशोमधून, मिशोतनं मागवलेलं. इतकं छान आहे ना, याचा रिझल्ट खूप छान आहे, पाहू शकता. हे असं आहे आणि माझं बरंच मोठं आहे. हे सध्या चहा पावडरचं आणि ते सगळं घासायला काढलं आहे ना म्हणून. आणि याचं झाकण झाकण कुठे गेलं, हे काय, हे असं झाकण है ना. आणि हे यात असं लागलेलं आहे. थांबालं, अरे लाग ना बाबा फ्लॅशलाईट. तर हे असं असते, असं पॅक. थांबा कॉल. तर हे असं असते फिट. आणि याला हे जे नॉब आहे हे असं केलं का हे अगदी वर येतं. पाहा ना, आता पुन्हा दाखवते. आजकाल काय सगळ्यांकडे असतं ना हे सगळं, माझ्याचकडे नव्हतं म्हणून मग मी हे मागवलं. माझं होतं पण ते दुसरं जरा होतं. हे हे ना इथून असं बंद करायचं मला वाटतं. हां, हे झालं बंद. अगं बाई नाही गं, आत्ता बंद झालं. आता ह्याला उघडेन. हे जे ठेसी दिली आहे ठेशी, तिला हे असं ओपन झालं है ना. मग आपण हे बघा दिसतंय असं. चष्मा मला असल्या कारणाने मला असं वाटतं तुम्हाला दिसतंय की नाही. हे असं ओपन होतं सगळं, सगळे पार्ट्स वेगळे वेगळे होतात. हे पण वेगळं होतं. आणि जार मला बराचपैकी मोठा मिळाला आहे आणि ट्रान्सपरंट आहे, म्हणजे पाणी वगैरे इथून काहीच नाही. हे बघा, हे पाणी दिसतंय तुम्हाला, मी धुवायला घेतलं आहे ॲक्च्युली. आता कांदे आणि टमाटे वगैरे क्रश केले ना त्यात म्हणून. तर हे असं लावतात. आणि ह्याचे पाते बघून घ्याल, 4 पाते आहेत आणि 1001 लिटरचा आहे बहुतेक हा. तर घेऊ शकता तुम्ही, हा खूप छान आहे हे वस्तू.
हे माझे आता चहा पाण्याचे भांडे, साखरेचं कुठे गेलं? साखरेचं तर मी घासून ठेवलं आहे आणि हे चहाचा डब्बा. आता हे सगळं हळूहळू मी असं मागवत राहिले है ना. आणि हे मटकी भिजवली आहे, मठ पूर्ण अख्खी मठ, तर उद्यासाठी. तर तिला ही अशी झाकून आणि एखाद्या गरम ठिकाणी म्हणजे इथे वर अशी ठेवली है ना. पाहू शकता इथे भाजी जवळपास बनण्यात आली, कारण जास्त ग्रेव्ही नको आहे आमच्या घरी, कोणाला जास्त ग्रेव्ही आवडत नाही. लिक्विड म्हणजे जास्तही पातळ असं पाणी पचकं नाही आवडत, असं व्यवस्थित पाहिजे जेवण असं. आणि टेस्ट असा आला पाहिजे की जसं हॉटेलमध्ये जेवतोय असं. आता त्यातलाच मी हा क्रश थोडा काढून ठेवला आहे खायसाठी म्हणून, मी आणि स्वरा खाईन टमाटे आणि कांद्यांचा क्रश, ते जे आता मी तुम्हाला दाखवलं क्रशर त्यातनं है ना. तर इतक्या प्रकारे तो असा बारीक होतो, किती सुंदर आहे ना. बस मी त्यातच अगदी बनवलं आहे स्वयंपाक आजचा भाजी. तर अशा प्रकारे आजचा माझा दिवस गेला. हा अर्धा दिवसच मी दाखवलेला आहे, सकाळ सकाळचाच वेळचं सगळं दाखवलेलं आहे, सकाळ ते दुपारपर्यंतचं. तर हा रुटीन कसा वाटला तुम्हाला? आता सध्या मुलं आहेत म्हणून. तर आता हे झाले, भाजी वघारल्या गेली, सगळं काही झालं, भाजी शिजल्या गेली, भात शिजल्या गेला, सगळं झालं. आता मी त्यात कोथिंबीर टाकली आणि ठेवली आणि आता आम्ही बसू जेवायला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला इथपर्यंतचा? तर चला जेवायला तुम्हीही, आणि कसा वाटला ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या फॅमिली मेंबर, आपल्या कोणा मित्रामैत्रिणींमध्ये सगळ्यांमध्ये शेअर करा है ना. तर अशाच नवनव्या डेली व्लॉग्समध्ये मिळूया आपण. थोडा व्हिडिओ लेट येईन त्यामुळे क्षमा कराल है ना प्लीज. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर स्वतःचंही लक्ष द्या आणि सगळ्यांचं लक्ष द्या. Till then take care and bye.